हॅलो फ्रेंड्स, मी Kukuuu Ahire. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका vlogमध्ये आणि खूप दिवसाच्या नंतर vlogमध्ये स्वागत आहे. तर टायटल बघून तर तुम्हाला कळलंच असेल की खूप दिवसाच्या नंतर मी vlog बनवलेला आहे. तर vlog बनवण्यामागचं कारण असं आहे की एक महिना मी vlog वगैरे काही टाकलेला नव्हता. आत्ता आत्ता व्हिडिओज 2-3 दिवस झाले मी टाकती आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं, कंटिन्युअसली माझ्या मागं स्ट्रगल होता. माझ्या मामाची डेथ झाली होती, त्याच्यामुळे मी अकोल्याला आली आहे आणि आता पण मी अकोल्यालाच आहे. 2-3 दिवसांनी मी जाणार आहे माझ्या सासरी. आणि 8 दिवसाच्या नंतर मामा वारल्यानंतर 8 दिवसाच्या नंतर माझी आजीची पण तब्येत खराब झाली, पॅरालाइज वगैरे झाला. त्याच्या धावपळीमध्ये माझी मम्मीची पण म्हणजे पोट वगैरे दुखायला लागलं. तर मग ते टेस्ट वगैरे करायचे आणि त्याच्यानंतर तिला निघाला आहे किडनी स्टोन, ते पण 38 mmचा. आणि त्याच्यामध्ये पण तिला पस वगैरे झाला होता किडनीमध्ये, म्हणजे इन्फेक्शन झालं होतं, पूर्ण युरिन इन्फेक्शन झालं होतं. आणि कंटिन्युअसली दवाखाना माझ्या मागे, कंटिन्यू दवाखाना, आजीचं पण इथे करायचं वगैरे. आणि म्हणजे मी घरी इथे एकटीच असल्यामुळे सर्व माझ्याच डोक्यावर ओझं होतं हे. आणि सर्वात जास्त मेन गोष्ट म्हणजे माझे खूप जास्त, माझे पण आणि माझ्या दीदीचे पण खूप हाल पण झाले या दवाखान्यामुळे. म्हणजे मम्मीला डबा द्यायचा, डबा बनवायचा आणि म्हणजे मला vlog काढायचा होता, ॲक्च्युली हॉस्पिटलचा vlog काढायचा होता मला, पण मला म्हणजे काहीच सुचलं नाही, कारण की मी एकटीच होती, दीदी होती. दीदी पण खूप चिडचिड करायची, इकडे खूप गरम वगैरे वातावरण होतं, तर डब्बा करायचा, मम्मीकडं जायचं आणि तिथून यायचं, परत घरचे सामान वगैरे आवरायचं, मम्मीकडं झोपायचं, मम्मीकडं राहायचं वगैरे. कंटिन्युअसली दवाखाना, दवाखाना, दवाखाना. म्हणजे मी तुम्हाला असं एक्सप्लेनच नाही करू शकत की ह्या एका महिन्यामध्ये माझे इतके बेकार हाल झाले होते की खूपच. आता म्हणजे लाईफमध्ये सर्वात जास्त म्हणजे हा प्रसंग माझ्यावर पडला, ते माझी मम्मी आजारी होती म्हणून. आतापर्यंत मम्मी कधी आजारी पडली नाही, तर मला काही एवढं जाणवलं नव्हतं. आणि हा फर्स्ट टाईम मम्मीचं खूप वर्षाच्या नंतर ऑपरेशन झालं, त्याच्यामुळं मला एवढ्या गोष्टी फेस कराव्या लागल्या. आणि मला तरी असं वाटलं होतं की काय माहिती पॉसिबल आहे की नाही फेस करणं, पण तरी झालं माझ्याकडून सक्सेस. आता 8 दिवस झालेले आहे मम्मीच्या ऑपरेशनला. आता 3-4 दिवसांनी मी जाणार आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायचं आहे की प्लीज तुम्ही पाणी वगैरे व्यवस्थित प्या, आणि कारण की खूप लहान लहान मुलांना किडनी स्टोनचा त्रास होतो आणि खूप जास्तीत जास्त खूप पेशंट होते, लहान लहान मुलंसुद्धा तिथं ॲडमिट होते, त्यांना किडनी स्टोनचा त्रास होता. आणि आणखी एक गोष्ट की माझे सबस्क्रायबर खूप जास्त कमी झालेले आहेत, खूप कमी होत चाललेले, वॉच टाईम पण कमी झालेले आहे. मी आशा करते की तुम्ही हा जर vlog बघितला तर प्लीज मला सपोर्ट कराल.
जेणेकरून माझे सबस्क्रायबर परत वापस येतील किंवा माझा वॉच टाईम वाढेल. आता मी नाशिकला वगैरे गेला तर पुन्हा नवीन कंटेंटमध्ये तुम्हाला दिसणार. तर प्लीज फ्रेंड्स सपोर्ट करा, मला तुमची सपोर्टची खूप जास्त गरज आहे. हा व्हिडिओज मला माझ्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत मला पोहोचवायचा होता, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ काढलेला आहे घरीच. आणि ठीक आहे, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. Thank you. भेटू आपण नवीनच एका vlogमध्ये, खूप छान vlog राहणार तो पण. तर ठीक आहे, भेटू, बाय.